मनमानी कारभार, अधिकारी झाले सैराट. पंचायत समिती कार्यालय हे शासनाने पाच दिवसाचा आठवडा केल्यापासून तर चक्क अकरा वाजता कार्यालयीन कर्मचारी येण्यास सुरुवात करतात व प्रत्यक्ष टेबलावर मात्र दोन वाजेपर्यंत हजर राहतात. तालुक्यातून कामानिमित्त आलेली जनता येणाऱ्या कर्मचाऱ्याची ताटकळत वाट पाहावी लागते. नशिबानं आले तर आले, नाही तर दुसऱ्या दिवशी सुद्धा हेलपाटे मारावे लागते. हेलपाटे मारून सुद्धा काम होईलच असे नाही. प्रत्येक विभागात चिरीमिरी घेतल्याशिवाय कामाला गती येत नाही. हे सर्व व्यवहार बाहेर हॉटेलवर बसून केले जातात. काही महाशय तर अकरा वाजता कार्यालयात येतात, हजेरी मस्टरवर सही करतात आणि हॉटेलवर बसून येणाऱ्या लाभार्थ्यासोबत चहापान घेत कामाची सेंट सेटिंग लावत बसतात. बाहेरच्या बाहेरच लातूरला निघून जातात. हे सर्व कर्मचारी लातूरला वास्तव्यास राहत असून पंचायत समितीचे क्वार्टर मात्र ओसाड पडले आहेत. कोणीही या आणि या क्वार्टरवर राहा, येथे सर्व व्यवहार चालतात. याची गटविकास अधिकारी चव्हाण यांच्याकडे ग्रामसेवक आठ आठ दिवस ग्रामपंचायतवर हजर राहत नाहीत अशी लेखी व तोंडी तक्रार देऊनसुद्धा त्यांच्या बदल्या केल्या जात नाहीत की त्यांच्यावर कोणतीही कारवाई केली जात नाही. ग्रामसेवकास महिन्यापासून चार दिवसच ड्युटी आहे का आणि महिन्याला महिन्याचा पगार दिला जातो का, अशी शंका बऱ्याच गावातून जनता व्यक्त करीत आहे. उजेड येथील सामाजिक कार्यकर्ते हमीद पटेल यांनी तर चक्क मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोल सागर यांना सांगितले की पंचायत समिती कार्यालयाची वेळ सकाळी नऊ ते सहा असून चक्क सर्व कर्मचारी अधिकारी अकरापासून पुढे येतात, याचा बंदोबस्त करा, अन्यथा कार्यालयास टाळी घालू असे तोंडी सांगून सुद्धा यावर काही सुधारणा झाली नाही. म्हणून हमीद पटेल व त्यांचे समर्थक एक दोन दिवसात जिल्हाधिकारी लातूर यांना भेटून पुढील निर्णय घेणार आहेत, असेही यावेळी बोलताना हमीद पटेल यांनी व्यक्त केले.